नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण सगळ्यांना अवघड वाटणारी surulichi vadi बनवणार आहोत, पण ती अगदी सोपी कशी बनवायची हे तुम्हाला परफेक्ट प्रमाणात मी सांगणार आहे. आणि आपण ही surulichi vadi अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. फक्त तुम्ही यामध्ये परफेक्ट प्रमाण तुम्ही वापरलं तर तुमची surulichi vadi अजिबात चुकणार नाही. या वडीची टेस्ट आंबट गोड अशी लागते. गुजरातीमध्ये याला khandvi म्हणतात, पण महाराष्ट्रात याला surulichi vadi असं म्हटलं जातं. चला तर आपण वेळ न घालवता सुरळीच्या वड्या बनवायला घेऊया. सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक पदार्थ तुम्हाला पाहता येतील. तर सुरळीच्या वडीसाठी आपण घरातीलच डाळीच्या पिठाचा वापर करणार आहोत. त्यासाठी मी 1 कप डाळीचं पीठ वापरणार आहे. तुम्ही विकतचं बेसन पीठ वापरलं तरीही चालू शकतं. इथं मी 2 चमचे मैदा वापरणार आहे. तुम्ही प्रमाण फार महत्त्वाचं आहे, प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे. मैद्यामुळं काय होतं, आपली वडी अजिबात तुटत नाही. आणि चवीनुसार मीठ घालणार आहे मी. आता आपण 1 ते 1.5 चमचा हळद घातलेली आहे, छोटा चमचा घालायचा आहे. आणि यामध्ये हिंग घालणार आहोत. डाळीचा पदार्थ म्हणजे हिंग घातलंच पाहिजे. आणि त्यामध्ये साखर घालणार आहे मी 2 चमचे. तर 1 चमचा आपण आलं आणि हिरवी मिरचीचं वाटण घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये 1 कप दही घालणार आहोत, कारण 1 कप बेसनासाठी 1 कप दही हे प्रमाण बरोबर आहे. तर दही तुमचं घट्ट असेल तर यामध्ये बरोबर दह्याच्या डबल पाणी घालायचं, म्हणजे 2 कप पाणी घालायचं आहे. जर परफेक्ट प्रमाण तुम्ही ठेवलं तर तुमची वडी अजिबात तुटणार नाही, पीठ व्यवस्थित शिजेल, कच्चं राहणार नाही. तर हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये अजिबात गाठी राहिल्या नाहीत पाहिजेत. केक बनवायचा जो व्हिस्क असतो त्यांना जर तुम्ही जे मिक्स केलं तर त्याच्यामध्ये अजिबात लम्स राहत नाहीत. आपण आता जे मिक्स केलेलं पीठ आहे ते आपण चाळून घेणार आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण शिजवणार आहोत त्या भांड्यामध्येच मी चाळून घेतलेलं आहे. ज्यामध्ये पीठ आपण शिजवायचं आहे ते जाड तळाचं भांडं घ्यायचं, म्हणजे पीठ खाली चिकटत नाही. पीठ अगदी एकसारखं होतं, त्याच्यामध्ये अजिबात गाठी राहत नाहीत आणि व्यवस्थित पीठ शिजतं. आणि पीठ व्यवस्थित शिजलं म्हणजे आपल्याला ताटामध्ये व्यवस्थित पसरायला येतं. ते पाहू शकता आपण पीठ चाळल्यानंतर असे कण राहतात मिरचीचे, आल्याचे, ते कण आपल्या ताटामध्ये येतात आणि व्यवस्थित वडी होत नाही. त्यासाठी आपण हे पीठ चाळून घेतलेलं आहे. आपल्या सुरळीच्या वडीचं मिश्रण तयार झाले तर ते आपण शिजवून घेणार आहोत. तर ते मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि आपण मंद गॅसवरती शिजवायला सुरुवात करणार आहोत. आणि हे पीठ शिजत जाईल तसं पीठ घट्ट होत जातं. पाहू शकताय 5 ते 7 मिनिटांमध्ये पीठ कसं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. पीठ आपलं शिजणार आहे तोपर्यंत आपण ताटांना तेल लावून घेऊया. यामध्ये एक कप पिठामध्ये साधारण 8 ते 10 ताटं आपली तयार होतात.
ताटाच्या उलट्या बाजूला तेल लावायचं म्हणजे पीठ व्यवस्थित शेवटपर्यंत पसरता येतं आणि सुरळी पण व्यवस्थित तयार करायला येते. पीठ शिजायच्या अगोदरच ही तयारी करायची, कारण पीठ थंड झालं तर तुम्हाला सुरळी तयार करता येणार नाही. पाहू शकताय 15 ते 20 मिनटं झालेली आहेत, पीठ आपलं कसं घट्ट झालेलं आहे आणि पीठ सतत हलवत राहायचं, नाहीतर त्याच्या गाठी होतात, पीठ साईडला चिकटतं, खाली चिकटू शकतं. शिजत जाईल तसं पिठाला चकचकीतपणा यायला सुरुवात होते. आणि इथं असं प्लेटला आपण थोडंसं लावून चेक करून घ्यायचं की पीठ शिजलं आहे का. जे पीठ जर तुमचं प्लेटला चिकटलं, त्याची सुरळी बनत असेल तर समजायचं की तुमचं पीठ शिजलेलं आहे. आता हे अजून सुरळी बनत नाही आहे, पीठ कच्चं आहे अजून, थोडंसं अजून 5 ते 7 मिनटं शिजवलं पाहिजे. आणि जसं पीठ शिजत जाईल तसा पिठाचा एक सुंदर वास यायला सुरुवात होते, ढोकळ्यासारखा वास त्याचा येतो. साधारण 20 मिनिटांनंतर आपलं पीठ शिजलेलं आहे. आता हे पीठ प्लेटला चिकटायला लागले, सुरळी बनायला लागलेली आहे, म्हणजे पीठ शिजलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहे, त्याला थोडीशी वाफ द्यायला लागेल पिठाला. तर आपण थोडा वेळ वाफ देण्यासाठी पीठ असं एकत्र गोळा करायचं कढईच्यामध्ये आणि त्याला आपण वाफ देणार आहोत. पीठ परफेक्ट शिजणं फार महत्त्वाचं आहे, नाहीतर तुमची सुरळी बनणार नाही किंवा जास्त पीठ जरी घट्ट झालं तर तरीही तुमच्या सुरळ्या बनणार नाहीत. अगदी परफेक्ट असं शिजलं पाहिजे, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे पिठाची. तुम्ही पाहू शकता इथं किती पातळ, म्हणजे आपल्याला पीठ ताटाला असं पसरवता आलं पाहिजे. आता एक 5 मिनटं याला मी वाफ देऊन घेणार आहे आणि वाफ अगदी कमी गॅसवरतीच द्यायची. पाहू शकता आपल्या पिठाला चांगली वाफ अशी आलेली आहे आणि पीठ छान शिजलेलं आहे. तर आता आपण हे पटकन गरम आहे तोपर्यंतच ताटांना लावून घ्यायचं. गार झालं तर तुमचं पीठ ताटाला चिकटत नाही, त्याचा गोळा तयार होतो. त्यामुळे जोपर्यंत पीठ गरम आहे तोपर्यंतच आपण पटपट पटपट ताटांना लावून घेणार आहोत. इथं पाहू शकताय पीठ आपलं कढई सोडायला सुरुवात झाली, म्हणजे अत्यंत परफेक्ट असं पीठ आपलं शिजलेलं आहे. surulichya vadya perfect आपल्या बनणार आहेत. आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर जे तेल लावलेली ताटं आहेत त्याच्यावरती 2-2 चमचे असं पीठ घेणार आहोत आणि असं पीठ पसरवून घेणार आहोत. पीठ जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच पीठ तुमचं ताटांना व्यवस्थित चिकटतं. पीठ थंड झालं की त्याचा गोळा तयार होतो. पीठ पसरवताना पातळ, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही असं पीठ पसरवायचं. खूप पातळ झालं तरी त्याची वडी तयार होत नाही आणि खूप जाड झालं तरीही त्याची वडी मोडते. त्यामुळे मीडियममध्ये असं आपण पीठ पसरवणार आहोत. तर पाहू शकता 1 कप पिठामध्ये आपण किती ताटं बनवलेली आहेत. साधारण माझी 8 ते 9 ताटं बनलेली आहेत इथं. 1 कप पिठामध्ये 1 किलो surulichi vadi तयार होते. आपण वडीवर पसरवण्यासाठी फोडणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी फोडणीच्या भांड्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि मोठे 2 चमचे भरून आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे फोडणी छान बसते. आणि यामध्ये 2 चमचे मी पांढरे तीळ घालणार आहे.
तीळही छान तडतडले पाहिजेत, ते छान फुलले पाहिजेत, म्हणजे मग वडीमध्ये छान टेस्ट येते. आता यामध्ये आपण 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालणार आहोत, पण ही पानं नंतर काढून टाकायची कारण ते वडीमध्ये मध्ये मध्ये येतात. आणि यामध्ये मी थोडासा हिंग घातलेला आहे. आता आपण ही फोडणी थंड करून घेणार आहोत. आपण जी ताटाला पीठ लावलेले आहे त्यावरती अशा लाईन्स मारून घेणार आहोत आणि त्याच्या आपण सुरळ्या तयार करणार आहोत. काप काढताना खूप छोटे नाही आणि खूप मोठे नाहीत असे काप काढायचे, म्हणजे वडी व्यवस्थित तयार होते. खूप बारीक काप काढले तरी सुरळी तयार करता येत नाही. आता या काप काढलेल्या ताटावरती आपण आतमध्ये फोडणी घालणार आहोत. बऱ्याच ठिकाणी सुरळ्या तयार करून वरून फोडणी वततात, परंतु मी अगोदरच ताटावरतीच फोडणी वतून घेणार आहे की जेणेकरून आपल्या प्रत्येक बाईटमध्ये फोडणीचा सुगंध आला पाहिजे. आता ही फोडणी आपण सगळीकडे पसरवून घेणार आहोत आणि यावरती कोथिंबीर सगळीकडे पसरवून घ्यायची आहे. तर मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते ओलं खोबरं आपण आतमध्येच वडीच्या घालणार आहोत, तेही सगळीकडे पसरवून घ्यायचं. मध्ये फोडणीचा, खोबऱ्याचा आणि कोथिंबीरचा इतका छान टेस्ट येते ना. त्याच पद्धतीनं आपण सगळी ताटं तयार करून घेतलेली आहेत. खोबरं किसणं किंवा कोथिंबीर बारीक चिरून ठेवणं या गोष्टी अगोदरच करून ठेवायच्या, म्हणजे गडबड होत नाही. आता आपण सुरळ्या तयार करायला घेऊया. इथं पाहू शकताय तुम्ही, एक एक सुरळी अशी रोल करत जायची, अगदी अलगद हातानं ती सुरळी गोल गोल फिरवत जायची. तुमचं पीठ जर परफेक्ट शिजलेलं असेल आणि पिठामध्ये तुम्ही दह्याचं आणि पाण्याचं प्रमाण परफेक्ट तयार घातलं असेल तर तुमची वडी अजिबात मोडणार नाही. पाहू शकताय किती सुंदर अशी आपली वडी तयार झालेली आहे आणि आतमध्ये तुम्ही खोबरं, कोथिंबीर आणि फोडणी घातल्यामुळं त्याची टेस्ट खूप सुंदर येणार आहे. अशाच पद्धतीनं आपण सगळ्या सुरळ्या तयार करून घेणार आहोत. ही वडी करायला अजिबात अवघड नाही, फक्त परफेक्ट प्रमाण तुम्ही ठेवा. अतिशय सोपी आहे आणि खूप चविष्ट आहे. ही पारंपरिक आपली रेसिपी आहे, त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करून पहा. तुम्ही वडी घ्यायला गेलात तर घरातल्या टेस्टमध्ये आणि विकतच्या टेस्टमध्ये खूप फरक पडतो. तुम्ही ट्राय करून पहा. घरातल्या वडीची टेस्ट खूप सुंदर येते, विकतची टेस्ट खूप आंबट असते, त्यामुळे तुम्ही नक्की ही वडी घरी ट्राय करून पहा. ही वडी प्रॅक्टिसनं व्यवस्थित जमते, एक दोनदा केली तर परफेक्ट अशी बनते. वडी मला शेजारच्या एका आजीने शिकवली होती, त्यामुळे वडी करताना मला त्यांची नेहमीच आठवण येते. प्रसादाला किंवा घरी खाण्यासाठी ही वडी अतिशय सुंदर अशी लागते, तर नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.